तो दरोड्याआधी गाव निवडतो, मग तिथला धनवान व्यक्ती निवडतो. एवढंच नाही, ज्याच्या घरावर दरोडा टाकायचा आहे त्याच्या घरावर नोटीस लावतो.
नमस्कार, मी शेख आहे. Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपलं स्वागत. आता बातमीपत्र विस्ताराने.
परभणी शहरातील तुराबुल हक्कनगर दर्गा रोड येथे मुस्लिम समाजातील विद्यार्थी व पालकांसाठी परिसंवाद व व्यवसाय मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. परभणी जिल्हा मेमन सोसायटीतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांसाठी भव्य सत्कार सोहळा, पालकांसाठी व्यव व्यवसाय मार्गदर्शन असे भव्य दोन दिवसीय कार्यक्रम पार पडला. ज्येष्ठ अभ्यासक माननीय मुबारक कापडी यांनी सलग दोन दिवस मुस्लिम समाजातील विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन केले. हा भव्य कार्यक्रम पार पाडण्यासाठी या संस्थेचे जान मोहम्मद जानू यांनी आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांसोबत परिश्रम घेतले.
अल्पसंख्याक समाज, विशेषतः मुस्लिम समाजात उद्देशातून आजचा सोहळा होता. त्याच्यामध्ये पालकांना विशेषतः हे मार्गदर्शन शिबिर होती की पालकांचं कर्तव्य काय आणि म्हणजे या विषयात त्यांचं कर्तव्य विशेषतः याच्यामध्ये त्यांची जबाबदारी त्यांनी कशी पा पार पाडावी आणि मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, त्याच्यामध्ये जे काही मंदबुद्धीची मुलं आहेत, काही कमी बुद्धीचे आहेत, काही काय आहे किंवा अगदी हुशार आहेत पण ते अभ्यासू नाही आहेत, त्यांना अभ्यास कसा घ्यावा.
कोशिश दो हज़ार सत्रह मिशन के तहत आज जो पेरेंट्स और टीचर का जो सेशन था, जिसको माहिर तालीम मुबारक कापड़ी साहब ने आज अपने ख्यालात से जो पेश किया और उसे हम तमाम मेमन जमात हमारे साथ, हमारे कारपोरेटर्स, हम सब टीम ने मिलके इसको, खलीक सर, ये लोगों ने हमने मिलके इसको कामयाब बनाने के लिए जद्दोजहद।
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.
त्यांना जेलमध्ये कोंडा आणि फाशी द्या.